नमस्ते. Sri Paramjyothi कल्कींचा चमत्कार बघूया. मी प्रसूना, आंध्र प्रदेश, पश्चिम गोदावरी जिल्ह्यात भीमा डोलू येथे राहते. हे श्री भगवानांनी मुक्तिमोक्षा दर्शनात आपल्याला करायला सांगितलेल्या सात दिवसांच्या साधनेबद्दल आहे. माझ्या साधनेच्या पहिल्या दिवशी मी चमत्कारासाठी प्रार्थना केली. इतर जे अनुभव करतील त्यापेक्षा काहीतरी विलक्षण व वेगळ्या चमत्कारासाठी. डोळे बंद करून मी तीव्रतेने प्रार्थना करत होते. काही क्षणानंतर मी माझे डोळे उघडले व श्री परमज्योती दिव्याकडे बघितले. आश्चर्य म्हणजे ज्योतीमधून नारंगी व लाल रंगाचा प्रकाश बाहेर येत असलेला मी स्पष्टपणे बघितला. मग तो हळूहळू स्वच्छ दुधासारख्या पांढऱ्या प्रकाशात परिवर्तित झाला. मी माझ्या मोबाईलमध्ये फोटो घेतला आणि आश्चर्य म्हणजे परत रंग बदलला. यावेळेस तेजस्वी हिरवा रंग होता. मला हे लक्षात आले की मी वेगळ्या प्रकारच्या अनुभवासाठी प्रार्थना केली होती आणि श्री परमज्योती अमा भगवानांनी ती ऐकली. श्री अमा भगवानांनी परमज्योतीमध्ये मला भारतीय झेंड्याचे रंग दाखवले. माझ्यासाठी असा सुंदर चमत्कार करण्यासाठी धन्यवाद श्री अमा भगवान. माझ्या आतमध्ये मुक्ती प्रक्रिया पूर्ण झाली होती आणि मी हे आनंदाने इतरांना सांगते आहे. अत्यंत आदर व कृतज्ञतेने श्री परमज्योती अमा भगवानांना कोटी कोटी प्रणाम.